पावसाळा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा धरण परिसर यावर्षी मात्र ऐन उन्हाळ्यातही पर्यटकांच्या गर्दीनं फुलून गेलाय आणि त्याला कारण ठरलंय अम्ब्रेला फॉल. भंडारदरा धरणातून शेती आणि पिण्यासाठी आवर्तन सोडण्यात आल्यानं प्रसिद्ध असा अम्ब्रेला फॉल प्रवाहित झाला. राज्यात तापमानाचा पारा वाढलेला असताना अम्ब्रेला धबधब्यातून कोसळणारे पांढरे शुभ्र पाणी पर्यटकांना सुखावून जात आहे. धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची पावलं भर उन्हाळ्यातही भंडारदरा परिसराकडे वळत आहे. राज्याच्या विविध भागातून परिवारासह आलेले लोक अम्ब्रेला फॉलचं मनमोहक दृश्य बघण्यासाठी गर्दी करताय. ऐन उन्हाळ्यात अम्ब्रेला फॉल प्रवाहित झाल्यानं अनेक जण भंडारदरा परिसरात उन्हाळी पर्यटनाचा आनंद घेताना पाहायला मिळत आहे. पुढील आठ ते दहा दिवस पर्यटकांना अम्ब्रेला फॉलचा हा आनंद लुटता येणार आहे. Raju Devlekar, news seven Marathi, Bhandardara.